नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, हे आज आहे ना आपल्याला एक विषय झाला आपला की आपला कबूतर जायला होतं नाही का बकासूर, म्हणजे आपलं एकदम टॉपचं कबूतर होतं, बकासूर गेला होता. तर आपल्याला इंस्टावरती नाही का भाऊनी मॅसेज टाकला नाही का जेल रोड कबूतरवाल्यांनी, तेव्हा भाऊ तुमचा कबूतर गेला आहे की नाही का. म्हटलं हा, त्याला फोनवर आपण बोललो आहे, तीन नंबर पाठवला नाही का. तर आपल्याला जायचं आहे जेल रोडला, तिकडं जाऊन बघतो ना कोणचा कबूतर आहे काय नाही. हे थोडं कबूतर नक्कीच चालले आता वरती, कबूतरमध्ये घेतो आणि मग जाऊ आपण जेल रोडला, तिकडे जाऊन बनवू नाही का आपण व्हिडिओ. तेच असावं आहे, कारण की कबूतर एकदम टॉपचं होतं आपलं नाही का. त्याच्यामुळं आपल्याला आता जातो मी कबूतर थोडे बाहेर काढतोय, थोडेसे आता बठ्ठेवरती गेलेले त्यांना मध्ये घेतो आणि मग तिकडे जाऊन व्हिडिओ बनवतो नाही का. नमस्कार मित्रांनो, आता तुमचं स्वागत आहे Zakiii & Yash pigeon. तर मित्रांनो आज आपला एकदम खुशीचा मौका आहे. तर आपण आहे ना जेल रोडला आलो होतो. यावेळी दोन भाऊ आहे नाही का आपले, म्हणजे मित्र आपले, यांनी आपल्याला इंस्टावरून कॉन्टॅक्ट केला नाही का. आपलं कबूतर पकडलो त्यांनी आणि कबूतर बा कोणचं आहे हे बघा आपला बकासूर, म्हणजे आपल्या जे सीझनमध्ये गेलो होतं ना कबूतर, ते कबूतर बकासूर. या बा मित्रांनो बकासूरची आपली व्हिडिओ मागच्या थंडीच्या सीझनमध्ये गेला दोन हजार चोवीसला. मित्रांनो आता चीची पट्ट होतं भाई, पण उडान अशी खतरनाक होती ना त्याची भाई, डायरेक्ट दोन तीन दोन तीन नंतरच कबूतर दिसलं नाही का, डायरेक्ट चिची पट्ट होतं. आणि एकदम श नमूद छाटाच्या दिवशीच ते कबूतर आहे ना मारमध्ये पळून गेला नाही का. त्याला दोन तीन वेळा शिखराने पण लटकेलं होतं, तरी पण सुटून आपण धरून आण म्हणजे सोडून आणलं होतं नाही का. एवढा टावर पट्ट होतं भाई, दोन तीन दोन तीन नंतरच नाही का असं. हे चार भाऊ होते, चार मला तेवढा एकच होता नाही का. हे बघा यांनी पकडला होता नाही का, म्हणजे यांनी पण पकडलाच तो, पण कोणतरी पारदार गेला उडवला असेल, मग तो इकडे येऊन यांनी पकडला का त्याला त्याला आहे ना भगवा कलर लावले बा. इंस्टावर पण टाकले आपण, शॉर्ट्स पण टाकले नाही बकासूर नावाने, तो कबूतर त्यांनी पकडलेला नाही का. हे बघा, आम्ही त्याच्याकडे आलोय घ्यायला. हे बघा मित्रांनो त्यांचे कबूतर पण दाखवतो तुम्हाला नाही का कसे काही काही नाही. हे बघा त्यांचे कबूतर आहे ना काय, नवीनच शौकीन आहे म्हणलं बाबा भारी, म्हणजे नाही का इमानदार आहे नाही का. त्यांनी स्वतः फोन केला आपल्याला की भाऊ आपल्याकडे कबूतर आहे नाही का, तुमचं पकडेल इंस्टावरून ना आपल्याला दिले. बघा त्यांचे कबूतर आहे, हे बघा त्यांचे कबूतर. हे बघा कबूतर त्यांचं निळा मोरा, हे बघा कसा शिना, हे बघा कबूतर एवढा आहे छापदार. हे टावर आहे रे या का असं तुम्हाला सांगत जाय, तुला आमच्या पकडले का तुम्हाला देत जाईल नाही का. हे बघा मित्रांनो कसं आहे नाही का, मस्तपैकी बनवला एकदम शौकीन नाही का. हे बघा त्यांचे कबूतर आहे काही.
ए भाई, सिगरेट पी सकता की मेरा?
वीडियो के बीच में कुछ मत बोलते यार. हे बघा कबूतर मस्त बनवले कबूतर. अरे शिंडी कोयली टाक खाणार आहे का? अरे अंडे दिले. पट्टे बिट्टे बनवताय की नाही तुम्ही? बच्चे बिच्चे काढताय की नाही मग? हे बघा मित्रांनो, हे दोघंही आपले मित्र, त्यांनी पाठवला नाही का आपल्याला याला बकासूर. हम्म वो देखा ना मैंने अभी. बहुत बड़े हो, अरे बहुत बड़े. हमें एक बाम्बू की झाड़ है इधर ही, इधर से लाए होंगे मस्त.
हा. ते बांबूच के सब नवे सगळीकडून आता.
मस्त जागा आहे ना पण का.
इकडं माहिती, इकडं माग आहे ना, तीन एक पेट आहे इकडं, मागायला पेट आहे अजून.
हम्म हम्म
सगळे आता ना इकडंच हवेने नाशिकच्या इकडे आता सगळं.
<coughs> वन साइड आले ना, वन साइड आहे ना इकडे, त्याच्यामुळं त्याच्यामुळे कबूतरला भारी पकडला जातं.
हा.
मित्रांनो बकासूर घेतलेला आपण आता. अरे सेटअप एक दाखवून येतो कसं काय. ह्या बघा कबूतर उडले आता आपल्याकडून. हो याला विदर्भ तगडा दिसू राहिला याच्यामध्ये. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हा मित्रांनो बकासूर आलेला आहे त्याच्या अड्ड्यावर. तेव्हा थोडंसं आता सेटअप चेंज झाला म्हणून थोडंसं कबूतर हे दिसतंय, पण हवा कबूतर एकदम बघू आता उद्या दोन्ही दिवसात लगेच कळेल. उडू उड्या उडव उडवायचं आपल्याला. त्याला पंख नाही पण पण बघू आता नवीन सेटअप आल्यामुळं थोडंसं कबूतरला हे वाटतंय, पण बाहेर सोडलं ना कबूतरामध्ये कबूतर समजेल नाही का.